बहीण योजना अंतर्गत ई के वाय सी ही एक अत्यंत महत्त्वाची प्रक्रिया आहे. यामध्ये लाभार्थी महिलेची ओळख आणि तिच्या बँक खात्याची सत्यता आधारद्वारे तपासली जाते, जेणेकरून एक हजार रुपयेची थेट रक्कम तिच्या खात्यात जमा करता येईल. ई के वाय सी म्हणजे काय? E K Y C, electronic know your customer, म्हणजे आधार कार्डाच्या माध्यमातून तुमच्या वैयक्तिक माहितीची आणि बँक खात्याची अधिकृत पडताळणी. ही प्रक्रिया सरकारकडून अनुदान मिळवण्यासाठी अनिवार्य आहे. ई के वाय सी साठी आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड बँक खात्याशी लिंक केलेले असणे आवश्यक. बँक पासबुक, खाते क्रमांक व I F S C code स्पष्ट असावा. मोबाईल नंबर आधार कार्डाशी लिंक असलेला, ओ टी पी येण्यासाठी. रहिवासी व उत्पन्न दस्तावेज काही वेळा आवश्यक. ई के वाय सी कशी करावी? प्रक्रिया: ऑनलाईन पद्धत, घरी करता येईल. अधिकृत संकेतस्थळावर जा. अधिकृत वेबसाईट एम मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना डॉट इन. ई के वाय सी करा किंवा अपडेट के वाय सी पर्याय निवडा. आधार क्रमांक टाका, ओ टी पी मोबाईलवर येईल ते टाका. माहिती पडताळा करून सबमिट करा. यशस्वी झाल्यावर ई के वाय सी पूर्ण झाल्याचा संदेश दिसेल. आजची सोना जवळच्या अंगणवाडी केंद्र, ग्रामपंचायत, महिला बालविकास कार्यालय, एस ए टी यू केंद्र, सी एस सी सेंटर या ठिकाणी जा. अधिकारी ई के वाय सी प्रक्रिया करू शकतात. आची सोना लते मोबाईल, फिंगरप्रिंट किंवा ओ टी पीद्वारे. आची सोना देशा चकार ॲच कुनके रागत में जाते आधार कार्ड आणि बँक पासबुक द्यावे लागेल. आची सोना किंवा बँकेची ना काहीना दारो ते स्लिप आटा ठिकाणी आधार कार्ड आणि एम एस एस येई लागेल. इली बँक कार्ड कना हाना किंवा आधार कार्ड कना आधार ई के वाय सी प्रक्रिया झाल्यावर स्लिप किंवा एस एम एस येईल. ई के वाय सी आधार कार्ड काना आ दारात आहाना जारे का बना अपात्र लाभार्थ्यांना हटवण्यासाठी आणि पुरुष, सरकारी कर्मचारी, इतर योजनांमधील लाभार्थी. आर्थिक पारदर्शकतेसाठी, आधार बँक खात्याचे लिंकिंग तपासण्यासाठी, डुप्लिकेट किंवा बनावट अर्ज रोखण्यासाठी. ॲची सोना आधार कार्ड कणा ई के वाय सी करता न आल्यास काय होईल? तुम्हाला योजनेचा पाचशे रुपये हप्ता मिळणार नाही. तुम्हाला अपूर्ण के वाय सी किंवा अपात्र लाभार्थी म्हणून यादीतून वगळले जाऊ शकते. पुढील टप्प्यात अर्ज मान्य होणार नाही.